मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून जिल्हा प्रशासनाने सर्वतोपरी प्रयत्न केल्याचे सांगण्यात आले, पण मतदार यादी सदोष करण्याचा जिल्हा प्रशासनास विसर पडला असल्याचे दिसून आले. मतदानाच्या दिवशी मतदार याद्यांमध्ये प्रचंड चुका पाहायला मिळाल्या. अनेकांची नावे जिवंत असतानाही मयत म्हणून होती. दुसरीकडे अनेकांकडे मतदान कार्ड होते, पण मतदार यादीत नावेच नव्हती. त्यामुळे अनेकांना मतदान करता आलेच नाही. आता या सर्व तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी होऊन मतदार यादीत दुरुस्ती केली जाईल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात 48 लाख तर रावेर लोकसभा मतदारसंघात 18,35,882 मतदारांची नोंदणी झाली होती. यंदा मतदानाचा टक्का वाढवण्याचा विश्वास प्रशासनाला होता. गावोगावी मतदारांमध्ये जागृती करण्यात आली. मात्र मतदानासाठी केंद्रावर आलेल्यांना रिकाम्या पावलांना मतदान न करताच परतावे लागले. अनेकांनी मागील निवडणुकांमध्ये नियमित मतदान केलेले असतानाही त्यांची नावे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या यादीत सापडलीच नाहीत. या गंभीर तक्रारींची आता पडताळणी होणार का? जिल्हाधिकारी आयुष प्रसाद तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी करतील का? त्यात कोणत्या बीएलओची चूक असल्यास त्यांच्यावर कारवाई होईल का, असे अनेक प्रश्न येथे उपस्थित होत आहेत. जिल्ह्यात हजारो बीएलओच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीची मतदार यादी अंतिम करण्यात आली. बीएलओंनी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मयत मतदारांची नावे कमी केल्याचा दावा प्रशासनाने यापूर्वी केला होता. दुबार मतदारांची नावे देखील काढून टाकण्याचे सांगण्यात आले, परंतु मतदानावेळी हा दावा फोल ठरल्याचे पाहायला मिळाले. हे नक्की. काहींची नावे चुकून डिलीट झाली तर काहींची नावे स्थलांतरित म्हणून यादीत नव्हती. यात आता नेमकी चूक बीएलओची की माहिती देणाऱ्या मतदारांची, हे तक्रारीच्या चौकशीतून समोर येणार का, असा सवाल वंचित मतदाते करत आहेत. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.
मतदान केंद्रावर मी आता गेलेला होता. माझ्या आईचा पत्ता जुना असल्यामुळे मी हे आधार यांचं इलेक्शन कार्ड घेऊन आलो होतो. तर ते हे नंबर हा डिलीट झालेला म्हणताय मतदान केंद्रावरून. तर मी हा नंबर ऑनलाईन चेक केला, पण तिची पावती निघत नाही, त्याचा नंबर मला भेटत नाही आणि माझ्या आईचं मतदानसुद्धा नाही होतं आता.
अगर हम मतदान करने के लिए आए हैं तो आपने जब हमें हमारे को जो हमारे प्रूफ दिए हुए हैं, ला हमारे को पैन कार्ड दिया है, आधार कार्ड दिया है, हमें हमारा ड्राइविंग लाइसेंस दिया है, अगर मात्र एक हमारे पास मतदान कार्ड नहीं, अगर इलेक्शन कार्ड नहीं है, तो क्या हम उसके अधिकारी नहीं हैं? अगर आप आधार से हर चीज़ को आपने लिंक किया तो आज के आधार कार्ड काम का नहीं है इलेक्शन के लिए? किसी भी अधिकारी के पास जाकर अगर हम ये बोल रहे हैं कि हमारे को मतदान करना है, आपके पास से कोई अगर हमको हेल्पलाइन मिलता है तो क्या हम मतदान कर सकते हैं? तो बोले ऐसा कुछ भी नहीं है. मेरी बेटी काफ़ी समय से वही सब कर रही है ऑनलाइन काम जितना बोला जा रहा है, लेकिन कोई भी काम कारगर नहीं हो रहा है उसमें से.
आमच्या रेल्वे प्रशासन हद्दीमध्ये जे घरं होते 3-4 वर्षा पहिले जे तुटले होते, तिथले टोटल लोकांच्या यादीमध्ये नाव येत नाही आहे. आमचं नाव भेटत नाही आहे आणि भेटलंही आहे त्याच्यापुढे आमच्या नावाच्या पुढे डिलीट ते लिहिलेलं आहे.
41 पासून ते 46 लोक
हे बूथच नाही आहे, बूथच नाही आहे इथे. ते म्हणतात तिथे जा.
46.
प्रशासन आमचं काय करायचं नाही ना, घराचंच नाही ना. आमच्या प्रशासन पूर्ण एरियाचं नाव नाही, आमचे नाव नाही आहे. याचं आमचं करायचं काय? आम्हाला वोट करायचं आहे, कुठं जायचं?
साधारण किती लोक असतील असे म्हणजे मतदानापासून वंचित राहिलेले?
पूर्ण एरिया पकडून 9-10 हजार, 9-10 हजार लोकांचे नाव नाही आहे.
नाही आहे, माझं बी नाव नाही आहे.
आमच्याकडे सर्व
आम्ही फिरतोय, मी 4 घंटे झाले, 4-5 घंटे झाले फिरतोय मी. हर ऑफिसात जाऊन आलो, प्रांत ऑफिस, तिकडे ऑफिस, तिकडे ऑफिस.
आम्हाला कोणी मदत आम्हाला कोणी सांगत नाही, आम्हाला कोणी गायडन्स नाही करत की कुठं जायचं, काय करायचं.
आम्हाला कोणी मदत करत नाही आहे. आम्ही वंचित झालो मतदानमधून.
अधिकार छिंदाले.
हा, आम्हाला आमचा अधिकार गेला आहे.